रात्रीचे बारा वाजले आई एक नजर दाराकडे तर एक नजर घड्याळीकडे फिरवत होती तितक्यात दाराची बेल वाजली। आई ताडकन उठून दार उघडायला गेली दारात मुलगा प्रकाश वसून, दीपा यांना बघून आईने लगेच प्रश्न केला इतका वेळ कुठे होता मी कधीची वाट बघते आई मी काही लहान नाही माझी काळजी नको करत जाऊ अरे बाळा आईसाठी मुलगा लहानच असतो चल हात पाय धोमी जेवायला घेते दार लावत आई बोलतच होती प्रकाश रूम मध्ये जाता, जाता जाता बोलत होता मी बाहेरून जेवण करून आलो तू झोपून घे आणि मलाही शांत झोपू दे असे बोलत धाडकन दार लावले अरे मी तुझ्या आवडीची खीर बनविली आहे तुला एकदा सांगितले ते कळत नाही का मी जेवण करून आलो आहे झोप ब्राता पण आईला कशी झोप लागेल तीही जेवायची थांबली होती किचन मध्ये जाऊन ऐक ग्लास पाली पिली आणि तीही रूममध्ये निघून गेली सकाळी प्रकाशला जाग आली बघतो तर नऊ वाजले होते तसाच ताडकन उठला शेजारी दीपा अजून झोपलीच होती तो उठून हॉल मध्ये आला तशी त्याची नजर लॅपटॉप जवळ असलेल्या चिठ्ठी वर गेली कसली चिठ्ठी आहे म्हणून तो उघडून बघितली तर काय आत लिहिले होते प्रिय बाळा तुला माझे पत्र बघून आचार्य वाटत असेल एका घरात असून पत्र का लिहिले बोलता नसते आले का हो रे बाळा बोलता आले असते पण तुला वेळ नसतो एखाद्या एक्सप्रेस सारखी गाडी स्टेशन वरून जाते तशी तुझी पण अवस्था असते बरे ते जाऊ दे काल तुझा वाढदिवस होता ना त्यामुळे मी तुझ्या आवडीची खीर बनविली होती विचार केला आज सर्व सोबतच जेवण करू पण तू मित्रासोबत पार्टी करून आला तसा मला आनंद झाला मी विसरली होती आता माझा प्रकाश मोठा झाला अरे हो विसरल्यावरून आठवण झाली मी तुला मागे एक औषधची चिठ्ठी दिली होती मला ते औषध कुठेच मिळाले नाही बघ तुला कुठे मिळत असेल तर आणून दे प्रकाशला आठवले काही दिवसांपूर्वी आईने चिठ्ठी दिली तसेच त्यांनी ऑफिसच्या बंगमधून चिठ्ठी काढली व बघितले तर त्यात लिहिले होते मला एक औषध हवे होते मला मूल आहे ते विसरण्याचे तसे त्याचे डोळे भरून आले आई मी खरंच चुकलो असे बोलत आईच्या रूम मध्ये गेला आई आज तू अजून का उठली नाही म्हणून आवाज देत होता पण आई उठलीच नाही ती कधी उठण्यासाठी शांत अशी झोपली होती आई मी खरंच चुकलो मला माफ कर म्हणून प्रकाश हमसी हम रडू लागला